तर विद्यार्थी मित्रांनो, दहावी बारावी विद्यार्थी मित्रांनो, दोन हजार सव्वीसची जर तुम्ही बोर्ड परीक्षा देत असाल, तुम्ही दहावीला असाल किंवा बारावीला असाल, तर लवकर जा कमेंट करा दहावीला आहेत की बारावीला. तुमच्यासाठी एक इम्पॉर्टंट माहिती, महत्त्वाची अपडेट घेऊन आलेला आहे. आत्ताच साम टी व्हीची लेटेस्ट अपडेट आहे. ही तुम्हाला सांगण्याआधी तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, तर चला व्हिडिओ वेळ न घालता व्हिडिओ स्टार्ट करू. परीक्षा केंद्रात प्रत्येक वर्गात सी सी टी व्ही असणार. विद्यार्थी मित्रांनो, आता ह्यावेळेसची board exam एकदम कडक होणार आहे. मागच्या वेळेस भरपूर त्यांनी कडक घ्यायचा प्रयत्न केला, पण तरीही कॉफ्या झाल्या. यावेळेस तसं होणार नाही. यावेळेस एक शंभर टक्के पूर्ण वर्गावरती वॉच ठेवला जाणार आहे, कॅमेरे बसवले जाणार आहेत. तर आता पहा या ठिकाणं, विद्यार्थ्यांनो सावधान. दहा बारावीच्या पर ज्या दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी सी सी टी व्हीची नजर, म्हणजे सी सी टी व्हीने तुमच्यावरती नजर ठेवली जाणार आहे. वर्गात शिक्षक राहणार नाही का, असं बरेच विद्यार्थी म्हणतील, पण वर्गात पण शिक्षक राहतील आणि अन्य सी सी टी व्ही कॅमेरे देखील राहणार आहेत. त्यानंतर सुविधा नसलेल्या केंद्रांची मान्यता रद्द करणार आहेत. ज्या केंद्रांमध्ये सुविधाच नाही आहे बोर्ड परीक्षा घेण्याची, जसं की चांगली बेंच वगैरे नाही विद्यार्थ्यांना बसण्यासाठी, किंवा मग त्यांची चांगली सुविधा नाही, त्या ठिकाणी आवाज वगैरे येत राहतात, असं काही असेल ते सेंटर रद्द करण्यात येणार आहे. आता संरक्षण भिंत, संरक्षण भिंत पक्की असण्याचं घातली अट. जी जे बाहेरचं कंपाऊंड असेल किंवा मग ती गे गेट वगैरे असेल, तर ती भिंत एकदम पक्की आहे की नाही याची अट घातलेली आहे प्रत्येक कॉलेज शाळांमध्ये. या ठिकाणं प्रत्येक शाळांमध्ये ते आहे की नाही तरच त्यांना सेंटर देण्यात येणार आहे, अन्यथा ते सेंटर कॅन्सल करण्यात येणार आहे. पंधरा नोव्हेंबरपासून केंद् केंद्राची पडताळणी जी आहे ती स्क्वॉड करणार आहे. ती पडताळणी झाल्यानंतरच त्या शाळेचा रिपोर्ट दिला जाईल आणि ते सेंटर आहे की नाही हे तुम्हाला कळून जाईल. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो. विद्यार्थी मित्रांनो, किती अडचणी येऊ द्या, संकट येऊ द्या, किती कॅमेरे बसू द्या, तुम्ही अभ्यास व्यवस्थित करा. तुम्हाला कुठलीही गरज पडणार नाही, कॉपीची गरज पडणार नाही आणि कशाचीच नाही. त्यामुळे व्यवस्थित अभ्यास ठेवा आपला पहिल्यापासून. अजूनही तीन महिने आहे तुमच्या हातात, तुम्ही अजूनही भरपूर काही करू शकता. आणि करायचं असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून या ठिकाणी कसा अभ्यास करावा, किती तास करावा दिवसातून, ही सगळे टाईम टू टाईम माहिती मिळत राहते. तुम्हाला अलर्ट केलं जातं, तुम्हाला अपडेट कळत राहतात. आणि WhatsApp ग्रुप तुमचे मी आत्ता आजपासून करायला चालू केलेला आहे. मागच्या वर्षी जसे विद्यार्थ्यांचे केले ते तसे यावेळेस पण तुम्हाला मी सपोर्ट देणार आहे. यावेळेस पण WhatsApp ग्रुपला जॉईन करा. डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेली आहे, लवकर जा WhatsApp group join करा. त्या ठिकाणी देखील अपडेट्स मिळत राहणार आहेत. आणि त्याचबरोबर तुम्ही instagram पेजला फॉलो करा, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे. आणि तुम्हाला जर क्वेश्चन पेपर डाउनलोड करायचे असतील तर ॲप डाउनलोड करा, डिस्क्रिप्शनमध्ये आहे लिंक. ठीक आहे, भेटूया पुढच्यामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.